या घडीची महत्त्वाची बातमी आहे, आरोपी अल्पवयीन मुलाचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. या घडीची मोठी बातमी, ज्याने अपघात केला त्याचा जामीन रद्द करण्यात आलेला आहे. बाल हक्क न्यायालय फक्त जामीन रद्द करायचा का नाही याच्या संदर्भातलीच चाच निर्णय आज देणार होता आणि तसा निर्णय समोर आलाय. आमचे प्रतिनिधी वैभव यांना विचारूया. वैभव, अपडेट.
सुवर्णा, बाल हक्क न्यायालयानं यापूर्वी जो जामीन दिलेला होता हा जामीन रद्द करायचा निर्णय घेतलाय. त्याला रिमांड होममध्येच आज ठेवण्यात येईल, जो अल्पवयीन आरोपी आहे या प्रकरणातला. आता त्याला किती दिवस ठेवण्यात येईल याबाबतचा याबाबतची माहिती अजून समोर आलेली नाहीये. मात्र जामीन रद्द झाला आहे हे निश्चित झालेलं आहे आणि त्याला किती दिवस या रिमांड होममध्ये बालसुधारगृहामध्ये ठेवण्यात येईल याबाबतची माहिती जी आहे ती काही काळामध्ये ऑर्डर जी आहे ती ऑर्डर पूर्ण झाल्यानंतर कळेल. मात्र पोलिसांना जी माहिती बाल हक्क न्यायालयानं दिली आहे त्याच्यामध्ये जामीन रद्द केल्याचं पोलिसांना सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची मागणी पोलिसांची हीच होती, हा जो अल्पवयीन आरोपी आहे याचा जामीन जो देण्यात आलेला आहे त्याला तो रद्द करण्यात यावा आणि त्याबरोबरच त्याला तो सज्ञान असल्याचं ग्राह्य धरून खटला चालवण्यात यावा.
होय.
मात्र ती प्रक्रिया मोठी असल्याचं सांगितल्यानंतर आज केवळ जामीन रद्द करण्याच्या प्रक्रियेवरती निर्णय दिला जाईल असं न्यायालयानं आधीच सांगितलेलं होतं आणि त्याच्यावरती निर्णय जो आहे तो झालेला आहे.
हम्म हम्म पण
त्याचा जामीन रद्द करण्यात आलाय. मात्र त्याला आता किती दिवसांसाठी बालसुधारगृहामध्ये ठेवणार आहेत याबाबत अजून स्पष्टता जी आहे ती करण्यात आलेली नाहीये.
बर पण मग वैभव, समजा असा अंदाज करूया की समजा जर दहा दिवसासाठी बालसुधारगृहात ठेवायचं तर सज्ञान की अज्ञान कशा पद्धतीने कारवाई व्हायची हे तर एक महिना लागेल, मग दरम्यानच्या काळात काय प्रक्रिया असते?
त्या संदर्भात तुम्ही
वैभव?
सुवर्ण, काही वेळामध्ये आरोपींचे वकील जे आहेत ते कदाचित माध्यमांशी बोलतील.
हम्म हम्म
ते न्यायालयातून बाहेर आलेले आहेत, न्यायालयाच्या कक्षातून, आणि या संदर्भातली ती माहिती देतील. मात्र जो प्रश्न तुम्ही विचारलेला होता सज्ञान असल्याच्या बाबतचा निर्णय जो आहे ज्यावर खटला काय चालवायचं ते ठरणार आहे, त्या संदर्भामध्ये पोलिसांनी तपास करून दोषारोपपत्र जे आहे ते या बाल हक्क न्यायालयासमोर दिल्यानंतर त्या संदर्भामधला निर्णय जो आहे तो घेतला जाईल. त्यासाठी एक महिन्यांचा कालावधी या कायद्यामध्येच नमूद करण्यात आलेला असल्यामुळे या संदर्भातली माहिती जी आहे ती बाल हक्क न्यायालयाला तपासासंदर्भातली वेळोवेळी द्यावी लागेल.
हम्म
तोपर्यंत कस्टडी जी आहे ती कस्टडी बाल हक्क न्यायालयाकडे असेल आणि तपासाकामी जर आरोपीची काही गरज पोलिसांना भासली तर त्यांना तशा पद्धतीचा अर्ज बाल हक्क न्यायालयासमोर द्यावा लागेल. ज्यावेळेस त्याला कुणासोबत तपासासाठी पाठवायचं याबाबतचा निर्णय जो आहे तो निर्णय घेता येईल.
वैभव, याच्यासोबत गाडीमध्ये अजून दोघे होते, त्या तिघांवर सुद्धा म्हणजे त्या तिघांना सुद्धा जामीन मिळाला होता असं पूर्वी कळत होतं. आता या तिघांसंदर्भातही निर्णय झाला की फक्त या मुख्य आरोपी संदर्भातलाच निर्णय झालाय जामिनाबाबतचा?
फक्त मुख्य आरोपी जो त्याच्या संदर्भातलाच निर्णय जो आहे तो आता दिलेला आहे. कारण जे ऍप्लिकेशन केलेलं होतं रिव्हिजन ऍप्लिकेशन, त्या रिव्हिजन ऍप्लिकेशनमध्ये केवळ अल्पवयीन आरोपी जो आहे ज्यांना अपघात केला, जो गाडी चालवत होता, त्याच्याच संदर्भातली त्याच्या संदर्भातला अर्ज जो आहे तो पोलिसांनी केलेला होता आणि त्याच्यासोबतचे आणखी जे गाडीमध्ये बसलेले होते त्यांच्या संदर्भामध्ये कुठलीही ऍप्लिकेशन मूव्ह मूव्ह झालेली नव्हती किंवा त्यांच्यावरच्या कारवाईबाबतची स्पष्टता जी आहे ती झालेली नव्हती.
बर नक्की वैभव, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. जसं वैभव सांगतात, अल्पवयीन मुलाचा जामीन रद्द झालाय, त्याला बालसुधारगृहात पाठवलं जाणार आहे, पण किती दिवसाकरता बालसुधारगृहात त्याला ठेवलं जाणार आहे या संदर्भातली स्पष्टता काही वेळामध्ये पूर्ण निकाल बाहेर आल्यानंतर होऊ शकेल असं त्यांनी सांगितलं. आता आपण पुढे जाऊया.